मध्य प्रदेशातील खंडवा येथे एका कामगार आईने तिच्या एकुलत्या एक मुलाचा आनंद खरेदी करण्यासाठी एक एक पैसे वाचविले होते. पण त्याच मुलाने आपल्या आईला आयुष्यभराचे दुःख दिले आहे. चॅनलवरती नवीन आले असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ही घटना अशा प्रकारे घडली आहे की आईने पैसे गोळा केले आणि तिच्या मुलासाठी 90,000 रुपयांची बाईक खरेदी केली. पण मुलगा यावर खुश नव्हता. त्याला 1.5 लाख रुपयांची बाईक हवी होती. मिळालेल्या माहितीनुसार मृत विष्णूचे मामा बल्लू यादव यांनी सांगितले की विष्णूच्या कुटुंबात त्याची आई आणि 16 वर्षाची धाकटी बहीण आहे व त्याचे वडील काही दिवसांपूर्वीच वारले होते आणि विष्णू हा एकुलता एक मुलगा होता. त्याची आई शाळेत स्वयंपाकी म्हणून काम करत होती. मात्र तो आईकडून बाईकचा आग्रह करत होता. त्यानंतर आईने पैसे वाचवून त्याच्या आईने त्याला 90,000 रुपयांची बाईक खरेदी करून दिली. पण त्याला ते आवडले नाही. मग त्याने शेतात पोहोचून विषप्राशन केले. त्यानंतर आईला फोन केला आणि म्हणाला, आई मला ही बाईक आवडली नाही. मला 1,50,000 रुपयांची बाईक हवी होती. ती मला घ्यायची होती, म्हणून मी विषप्राशन करत आहे.